जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या गट आणि गणांचे आरक्षण सोडत आज पार पडले असून अनेक ठिकाणी इच्छुकांचा हिरमोड झालाय, तर काहींना संधी मिळणार असल्याचा उत्साह दिसून आलाय. जिल्हा परिषद गटांचं आरक्षण सोडत जिल्हाधिकारी कार्यालयातील जिल्हा नियोजन समिती सभागृह येथे पार पडली, तर फुलंब्री पंचायत समिती गणांचे आरक्षण सोडत तहसील कार्यालयातील सभागृहात पार पडले. फुलंब्री तालुक्यात चार जिल्हा परिषद गट असून यात बाबरा आणि वडोद बाजार गटाचं आरक्षण नागरिकांचा मागास प्रवर्ग ओबीसी सर्वसाधारण सुटले आहे, तर पाल जिल्हा परिषद गट सर्वसाधारण महिला आणि गणोरी गट सर्वसाधारणसाठी सुटला आहे. तर फुलंब्री तालुक्यात आठ पंचायत समिती गण आहे. यामध्ये वाणेगाव गण अनुसूचित जाती महिला आरक्षित आहे. वडोद बाजार गण ओबीसी सर्वसाधारण, तर तळेगाव ओबीसी महिलासाठी आरक्षित झाला आहे. तर खामगाव आणि पाल सर्वसाधारण महिला व बाबरा जातेगाव व गणोरी हे सर्वसाधारण आहे. या आरक्षण सोडतीनंतर वडोदबाजार गटातील इच्छुकांचा सर्वात जास्त हिरमोड झाला आहे. वडोदबाजार जिल्हा परिषद गटात अनेक इच्छुक तयारीला लागले होते, मात्र हा जिल्हा परिषद गट व अंतर्गत येणारे तळेगाव आणि वडोदबाजार असे दोन्ही गण ओबीसीसाठी राखीव झाले आहेत. त्यामुळे या ठिकाणी आता नागरिकांचा मागास प्रवर्गातील उमेदवारास संधी मिळणार आहे. छत्रपती संभाजीनगरहून जगदीश बलांडेसह फुलंब्रीहून प्रवीण एखंडे, PJ Marathi news. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी पीजे मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.